<णगे> मला महोदयांना एवढंच विचारायचं आहे आउटसोर्सिंगची जे काम आहे महावितरणची दर अकरा महिन्याला टेंडर केले जातात दर अकरा महिन्याला टेंडर केल्यामुळे वर्षानुवर्ष वर जे कर्मचारी काम करतात ने ने की ती नवीन एजन्सी आली की ती एजन्सी परत त्या कर्मचाऱ्यांकडनं तीस हजार चाळीस हजार अशी रकमेची मागणी केली जाते आणि जर त्या कर्मचाऱ्यांनी पैसे दिले नाही तर त्यांना ऑर्डर दिली जात नाही माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अकरा महिन्याची जी तुम्ही टेंडर करता जी मर्यादा वाढवणार का आणि ज्या कंपन्या कर्मचाऱ्यांकडे पैसे मागणार यांचे टेंडर रद्द करणार का आणि अध्यक्ष महोदय त्यात महत्वाचा विषय एक आहे की कुठल्या कर्मचाऱ्याला कुठे पोस्टिंग द्यायची हा अधिकार महावितरणचा पाहिजे परंतु ते महावितरणचा अधिकार न राहता तो अधिकार त्या कंपनीला आहे त्यामुळे कुठं पोस्टिंग द्यायची ह्यावर सुद्धा कर्मचाऱ्याची फिरवणूक त्या खाजगी कंत्राटदाराकडनं होते याबाबत शासन काय करणार हे सांगावं अध्यक्ष महोदय महावितरणद्वारा कुशल अकुशल कामगार पुरवणेबाबत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कंपन्यांना अकरा अकरा महिन्याचे टेंडर दिले जातात आणि ह्या बाह्यस्त्रोत एजन्सी द्वारा कामगारांचे वेतन पी एफ ई एस आय सी रकमा भरल्याचा पुरावा जमा केल्यानंतर विभागाद्वारे त्याची छाननी करून त्यांचं पेमेंट केलं जातं त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेचे अकाउंट नंबर आधार लिंकिंग आहेत की नाही हे सगळं तपासल्यानंतरच पेमेंट होतं आणि जर कुठल्या अशा कर्मचाऱ्याकडनं मागणी होत असेल तर त्यांनी येऊन कंप्लेंट केली पाहिजे तर त्याच्यावरती कारवाई करता येईल आणि सांगतो कर्मचाऱ्यांनी अक्षरशः उपोषण केलेले आहेत पण त्या कंपन्यावर आता पीएफ वेळेवर भरला जात नाही पीएफ मध्ये होत असते आणि ऑर्डर द्यायला कंपनीकडनं पैसे मागितले जातात बघ अशा कंपन्याला महावितरणचे अधिकारी काहीच करू शकत नाहीत आणि दुसरं ज्या ठिकाणी पोस्टिंग करायची समजा महावितरणला कर्मचारी पाहिजेत त्या पोस्टिंग कुठं कुठल्या कर्मचाऱ्याची कुठं करायची हे महावितरणचा अधिकार पाहिजे का त्या कंत्राटदाराचा अधिकार पाहिजे त्या पोस्टिंग वरनं सुद्धा परत पैशाची मागणी केली जाते किंवा कर्मचाऱ्यांची छेवणूक केली जाते मग हा हा अधिकार महावितरण घेणार का जो पोस्टिंग एखाद्या तुम्हाला ऑपरेटर पाहिजेत कुठल्या ऑपरेटरला कुठं नेमणूक द्यायची हा त्या बाह्यस्त्रोत एजन्सीचा अधिकार पाहिजे का महावितरणचा अधिकार पाहिजे तो महावितरणचा अधिकार पाहिजे तुम्ही फक्त तुम्हाला मनुष्यबळ किती लागतं एवढंच त्यांना सांगावं ना अशा बाबत महावितरण अधिकार स्वतः आम्ही ज्यावेळेस अधीक्षक अभियान त्याला विचारलं ते सांगतात की कराराचा अशी आट आहे की त्या कंपनीनं ठरवायचं कुणाला कुठं द्यायचं ते निश्चितच महावितरण विचारतोय आपल्या करारात जी आट आहे की त्यांना पोस्टिंग कुठं द्यायची हा अधिकार त्या आउटसोर्स कंपनीचा पाहिजे का महावितरणचा तो महावितरण घेणार का परत एवढंच मला सांगा त्याच्यावर विचार होईल आणि महावितरणकडे आणि ज्या आउटसोर्सिंग आपले जे कर्मचारी असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा असा त्रास होणार नाही यासाठी निर्णय घेण्यात येईल